नाही, पाठी टाकलेत ना.
हा पिशवीत दिसला होता काय
वरचा पेटल, पाठी पण टाकलेत.
अरे पेटव ना.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असणार. तर आज आलो आहे आम्ही फार्म हाऊसला. तर आज आम्ही आहेत, आमच्या मामाचा बर्थडे आहे. तुम्ही मामा बघू शकता, बर्थडे बॉय. या सर. सर, तुम्हाला कसं वाटतंय आज तुमचा बर्थडे आणि तुमच्या बारक्या भावाने खूप अरेंजमेंट चांगली केली आहे?
मला खूप छान वाटतंय. तुम्ही आज माझ्या बर्थडेला उपस्थित राहिल्याबद्दल, या फार्म हाऊसला आल्याबद्दल खूप आनंद वाटतोय. असंच दरवर्षी येत राहा आणि दरवर्षी माझा बर्थडे तुम्ही सेलिब्रेट करत राहा.
आणि तुम्ही नक्कीच विजिट करा आपल्या मातृछाया फार्म हाऊसला.
करू, नक्की विजिट करा, खूप सुंदर आहे.
नक्की तुम्ही बघू शकता आता आपला व्ह्यू कसा आहे.
आता आम्ही रात्रीचे आलोय, तुम्हाला रात्री आता दिसेल का माहीत नाही, कारण का लाईटी पण मस्त की लावलेले आहेत आणि थोडेच आहेत, तरी पण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर या साईडला बघू शकता, या लवकर, कम here baby.
अरे काय तुम्ही पहिले केला म्हणून मी केला. यांना घ्या, यांना घ्या, यांना घ्या.
या ना, या, आ जाओ, आ जाओ, आ जाओ बॉस, दिला दूंगा.
आ जाओ, आ जाओ, मच्छी साफ हो रही इधर.
मांदेली, सुकट, बोंबल आणि फ्राय केले बोंबल.
बोंबल बोंबल आहे, बोंबल.
आणि ही पण आणली.
पाण्याची बॉटल.
आपल्या बॅटरीतलं पाणी आहे हो, आपण जे इन्व्हर्टरला वापरतो तो आता आम्ही पिणार आहे. तर या साईडला बघू शकता, तुम्हाला किचन पण दाखवतो.
या साईडला किचन बघू शकता तुम्ही.
चला चला चला, पोपटी. तर चला मित्रांनो, पुढे या. कॅमेरामॅन फोकस करो.
इथे आम्ही पोपटी बनवायला लावलेली आहे.
तर पोपटी बनवायला लावले आणि हे बघा आमचे कुक. तर कल्पना हॉटेलचे मालक आणि मामा आहेत आमचे. इथं सगळं चालू आहे कार्यक्रम, बघू शकता तुम्ही.
तुझी घाल तिकडे माकडा.
ओ my गॉड,
गजब बेइज्जती है।
बघू शकता मामाने दिलेले आहे शेव तुझी घाल. तर आपण निघूया, नाहीतर आपल्यावर ठोक पडणार. मामाने आमची आता तयारी करायला लावली पोपटीची आणि माझा फर्स्ट टाइम आहे पोपटीचा, कारण का भरपूर मित्रांनी माझ्या पोपटी बनवले. तर रेसिपी तुम्हाला दाखवतो ही कशी आहे. आता मीठ मसाला मस्त टाकून घेतलेला आहे आणि आता लगेच आग लावणार आहे मस्त की. पेंडा बिंडा रचवतील आणि त्या मडक्याच्या आतमध्ये सगळं टाकणार आहेत. दादा, आता काय टाकायला घेतलंय?
आता ह्याला बोलतात बांबुर्डीचा पाला.
बांबरडीचा पाला.
हे आमचे अलिबागचे कुक आणलेत अलिबागवरून.
अलिबागवरून कुक आणलेत का?
हो,
आमच्या मामांचे केस कसे आहेत तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्कीच सांगा.
आणि माझा भाऊ पण आलेला आहे, रोहित धनगर.
या तुम्ही पण या पुढच्या वर्षी.
हा तुम्हाला पावटा वाटा असेल पण ते वालाचे शेंगा आहेत.
वालाच्या शेंगा आहेत काय? केक कापून घ्या रे, केक कापून घ्या.
हे पहिले केक कापून घ्या, चला.
चला केक कापून घेऊया.
सुया,
तुम्ही मसाला आणलाय मांदिलीला, मसाला कुठे आहे?
अरे मी
बोल काहीतरी बोल, ए बोल.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अरे मसाला आणतो थांब.
कुठे मसाला?
तर मित्रांनो, मांदेली आणल्यात पण मसाला नाही आणला.
मसालाच नाही आणला, आता काय करायचं?
घ्या माती, घ्या मातीवर आला आता.
उकडा नका.
हा, तर मित्रांनो बघू शकता, दादाने फुल फाटी बिटी आणायला लावलेत.
दादा चालू.
धर पायाने धर, मोडतो दादा.
टमाटे, अरे मला टमाटे आणून द्या कुठून तरी.
दादा, त्याला बांधतो का दोरीनी, वेलीनी?
नाही, बसल तो बरोबर.
दादा, वर्षी पण पेंडा बाय होता रे.
पेंडा आहे ना कोपऱ्याला.
मुद्दाम नुसता माणसाला चितलं होतं का? पक्का चितलला पाहिजे. नुसता चितलं तो, नुसता चितलं तो.
आमच्यावरचं म्हणून आणलं.
50 रुपये दिले का? 50 रुपये फक्त तुम्ही? किती? 50 रुपये दिले, 50 रुपये. किती दिलेत पैसे? 50 रुपये. अरे रडत होता तू पण, रडत रडत होता, रडत रडत होता तू. अरे भाई, खरंच रे भालेराव, आम्ही जातच बरं भालेराव.
आमच्या मामाला बघा.
अरे तू एवढा खोक्या आहे ना, एवढा खोक्या, लय खोक्या आहे तू.
150 घालत तुला पचणार नाही बघ.
ते म्हणू का खरंच भारी.
मामा, किती दिले?
200, 200.
400 आले.
400 आणि आणला 250चा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
इकडे बघ, त्यांचा स्क्रीनशॉट माझ्याकडे आहे पाठवलेला.
आणि कॅश कोणी घेतली?
दाखव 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 दाखव.
दाखव.
करतो तो हा.
राग म्हणजे एक मसाला नाही, तांबाटी नाही, आलं हात हलवत.
तू काय आलाय? पाय आलो.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
पाहुणे आहेत.
पाहुणा आहे तू?
आम्हाला बोलवले.
आणि काय आहे तू? जाऊ दे आता. तो बोलल्यावर लगेच रडतो तू.
रडायला बाई तू ये.
मित्रांनो, फायनली बड्डे मस्तकी झाला आणि काल काय एंड करता आला नाही, कारण का उशीर झालता. आणि मी आता आलोय माझ्या शॉपवरती. बाबू, बाबाचा बड्डे होता ना काल? केक कशा कापला? Birthday to you माठोल्या. तर अशा तऱ्हेने बड्डे पण झालेला आहे. आणि तर बाबू, आपण काय करायचं? लाईक,
लाईक, शेअर करो,
सब्सक्राइब करो. चलो, तो नेक्स्ट वीडियो को मिलते हैं. Bye bye.
Bye.
Bye. चला मित्रांनो, बाय बाय.
Bye bye.